हाय हॅलो नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर बघा, मी मशीनपाशी या कारणासाठी बसले कारण की आजचा ब्लॉग मी इथूनच स्टार्ट करते. तर घरातला आज आहे संडे आणि संडे म्हटलं थोडीशी साफसफाई करावी, पण कशाचं काय स्वयंपाक आणि किचनच्या आवरावर करता करता आता वाजले 2:30. तर मला जर जरा हे कस्टमरचं काम द्यायचं होतं तर मला थोडं दाखवायचं होतं, कारण थोड्या कमेंट्स होत्या त्या रिलेटेड थोडं सांगायचं होतं. तर बघा, हा एक ब्लाऊज आहे आणि ह्या ब्लाऊजवरून मला हा मापाचा ब्लाऊजवरून हा ब्लाऊजचं फिटिंग करायचं होतं, म्हणजे फिटिंगचे पॉईंट देऊन फक्त एक शिलाई द्यायची होती जी की मी ऑलरेडी दिलेली आहे. तर मला खूप जणांचे कमेंट्स आतात की ह्याच्यासाठी किती पैसे घ्यायचे. तर मी ह्याच्यासाठी फक्त आपल्याला काय करायचं असतं, ह्या साईडून एक आणि ह्या साईडून एक, दोनच शिलाई द्यायची असतात. तर मी ह्या ब्लाऊजचे 10 रुपये घेते. 10 रुपये परफेक्ट आहे, जास्त काही एवढं करावं लागत नाही. तर त्यानंतर बघा, ही आहे पहिली मॅक्सी जे मी कट करून फोल्ड केलेलं आहे, डबल फोल्ड केलेलं आहे. बघा, मॅक्सी फोल्ड करताना डायरेक्ट डबल फोल्ड करायला गेलं तर ते फिनिशिंग चुकतं, त्यामुळे पहिल्यांदा एक सिंगल फोल्ड, मग शिलाई देऊन पुन्हा डबल फोल्ड, असं दोन स्टेप आपल्याला फॉलो करावे लागतात. आणि महत्त्वाचा पॉईंट ह्याच्यामध्ये असा असतो की धागा खूप लागतो. बघा, मॅक्सीचा जो घेर आहे तो खूप मोठा घेर असतो, त्यामुळे धागा खूप लागतो आणि धागा लागतो. मशीनसुद्धा अगदी कमीत कमी 4-5 मिनटं तरी मशीन चालत असेल एका मॅक्सीसाठी. तर मला एका ताईंची कमेंट आली होती की काजल, मी माझ्या मजुरीचे फक्त 5 रुपये घेते. तर असं करू नका, बिलकुलसुद्धा असं काही करू नका, कारण आजकाल सगळ्यांकडे भरपूर पैसा असतो. तुम्ही जर त्याला म्हटलं की नाही की 5 रुपये दे बाई, तर ती म्हणणार नाही, तुमच्यावर खुश होणार म्हणणार नाही की तू 5च कशी घेते, हे घे अजून 5 रुपये 10 रुपये घे, मी तुला टिप देते, बिलकुल म्हणणार नाही. उलट ते खुश होणार, कारण की माझे 5 रुपये 10 रुपये वाचले, हिने किती कमी पैसे घेतले, असा त्यांना आनंद होतो, हॅपीनेस वाढतो त्यांचा. ते मुद्दामून तुम्हाला कधीही टिपसुद्धा देणार नाहीत. मग आपण कशाला सोडायचं. तसं तर माझं बघायचं झालं तर मी चेहरे बघून किंवा त्यांची परिस्थिती बघून पैसे घेते. आमच्या इथं खाली वॉचमनच्या आंटी राहतात, त्यांच्याकडून मी थोडे कमी पैसे घेते, कारण त्यांच्यामुळे मला खूप सारे कस्टमर आलेले आहेत. त्यामुळे, कारण त्या इथं जवळपास बिल्डिंगमध्ये सगळ्यांच्या घरी काम करतात आणि सगळ्यांच्या घरी त्यांनी माझं नाव सांगितलेलं आहे, तर त्यामुळे आणि ही कामंसुद्धा त्या स्वतः घरी आणून देतात. त्या ज्या बायका आहेत त्या त्यांच्याजवळ देतात, त्या माझ्याकडे आणून देतात, मी करून देते, पुन्हा त्या यायला घ्यायला येतात आणि रिटर्न नेऊनसुद्धा देतात. तर हे आता मला नेऊन माहीत नाही, मी देत नाही, कुणाला द्यायला जात नाही. जर मी त्या बिल्डिंगमध्ये कोणत्या त्या फ्लोअरला कामासाठी जाणार असेल, माझं काही काम असेल तर मी जाता जाता घेऊन जाते, अन्यथा येऊन न्यायला लावते, मी काही जायला जात नाही. आणि जवळपास खाली शेजाबाजार असेल तर मी रुद्रला पाठवते, त्याला माहीत असेल तर.
तर मी तेवढं सांगायचं आहे, मला 5 रुपये बिलकुल घेऊ नका. मी किती घेते तर मी ह्या मॅक्सीचे 15 रुपये घेते, 10 बिलकुल घेत नाही, कारण काम असतं, कटिंग करायचं असतं, पुन्हा ते मशीनवर या खाली करा, खूप काम असतं. तर मी ही एक मॅक्सी केलेली आहे बघू शकता. त्यानंतर ही एक मॅक्सी मी ते सेम त्याच पद्धतीने कट केलेली आहे आणि त्यानंतर ही एक, अशा 3 मॅक्शा मी आता रात्री अगदी पार 10 वाजता मी हे काम केलेलं आहे, कारण मला द्यायचं होतं जरा अर्जंट. अर्जंट तर नव्हतं पण 3-4 दिवस झालं त्यांनी माझ्याकडे ठेवलं आहे आणि मी माझ्या होईल तसं करते. मी काय कुणाचं अर्जंट असेल तर मी वाढवून पैसे घेते नक्कीच आहे, कारण अर्जंट असेल तर आपलासुद्धा फायदा झाला पाहिजे, फायदा बघायचा महत्त्वाचा. तर आता माझं मी बघा मला सांगायचं एवढंच होतं की मॅक्सी कटिंगचे तुम्हीसुद्धा 15 रुपये घेतले पाहिजेत. तर चला आता साफसफाईकडे वळूया. थोडंसं संडे आहे म्हटलं घर जरा फ्रेश करावं, तर घर फ्रेश करण्याच्या नादात मी माझा चेहऱ्याचं पूर्ण वाटोळ करून ठेवलं आहे. तर मी मास्क पण लावणार आहे, ते सुद्धा सांगेलच नंतर. तर चला आधी सुरुवातीला रुद्राचं बघा तिकडे काय चाललंय. तर फायनली बघा आता आले इथं. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे 3 पार्सलचं ओपनिंग करून दाखवणार आहे. 3-3 पार्सल आलेले आहेत. तर काय आहे, तर एक काल आलं, एक परवा आलं, एक आज सकाळी आलं आहे. तर थोडं थोडं फाटलेलं दिसत असेल, ती कारनामे हे छोटे सरकार आमचे करतात. तर काय काय आहे, ही पोरगं पण ना, तर या कंपासात तर एक पेन नाही, कुठे पडले आता मला शोधावं लागेल. तर हे आमचा सोफा आहे, सोफा घेतलेला बरोबर जानेवारी महिन्यात आणि करेक्ट 1 वर्ष झालेलं आहे सोफ्याला. आणि हे कवर जे आहेत ना सोफ्याचे वरचे, ते सुद्धा मी सोफा घेतल्यानंतर अगदीच आठवड्याभरात मागवले होते, त्यामुळे त्यांनासुद्धा वर्ष झालेलं आहे. तर हा ठीक आहे, पण फार जुना वाटतो, मळकटल्यासारखा वाटतो. आणि दुसरा जो नेटचा आहे तो तर फाटला आहे अक्षरशः. आता वर्ष टिकल का नेट टिकेल? रोज डेली त्याच्यावर काही कमी बोजा आहे तेव्हा <laughs> सारखं नुसतं सोफ्यावरच लोळत असतो आम्ही, त्यामुळं. तर सगळ्यात पहिलं पार्सल मी ओपन करून बघते काय आहे. तर पार्सल ओपन करताना कधी पण हा पेपर नीट ठेवायचा बरं का, जर रिफंड करायचा असेल तर तो लागतो. तसंच मला रिफंड करायची हे गरज वाटत नाही, कारण याच्यामध्ये आहे पावडर आपली, जे मी पावडर पिते ती पावडर आहे. तर बघा ह्या पावडरीचा डबा वाकडा तिकडा झाला, अक्षरशः काहीच राहिलं नाही आहे. तर ह्याच्या म्हणजे एक्सपायरी डेट आधी मी चेक करते की वाकडा तिकडा कसं काय झाला आहे, का पार्सल येताना दबलं आहे माहीत नाही. तर मला वाटतं हे रिफंड करावं लागेल, कारण हे इतकं दबलं आहे ना की ठेवून नाही घेऊ शकत. डबा तरी कमीत कमी पावडर इतकी महाग आहे, डबा तरी यूज व्हायला पाहिजे की नेक्स्ट टाईम भरायला काय पण वगैरे. तर मी हा रिफंड करणार, आत्ताच मी सांगते की रिफंड करते, दुसरा मागवते. त्याच्यामध्ये अजून थोडी पावडर शिल्लक आहे आधीच्यामध्ये, पण मी हा आधीच ऑर्डर केला होता, कारण की पावडर संपायच्या आधी दुसरा पावडरचा डबा यावा म्हणून, जेणेकरून आपण आता करतोच जाड होण्यासाठी प्रयत्न, तर मग 100% द्यायचे, 100% प्रयत्न करायचं. भलेही थोडंफार नाही फळ मिळालं तरी चालेल, पण प्रयत्न करायचं, सोडायचं नाही, आपले 100% द्यायचा प्रयत्न करायचा. तर हा पूर्णपणे डबा तुम्ही बघू शकता चेपलेला आहे.
माहीत नाही कसा चपला आहे का त्यांनीच तसा पाठवला आहे, पण मी हा रिफंड करणार आहे. हे ठेवू नाही शकत, एक्सचेंज तरी करेन, रिफंड नाही राहिलं तरी एक्सचेंज बी करेन, जेणेकरून हा डब्बा तरी चांगला यावा, पुन्हा वापरता यावा, काय पण ठेवायला वगैरे. तर दुसरं बघूयात काय आहे. तर याच्यामध्ये आहे सोफ्याचे कवर. तर हे तुम्ही एकदा शॉर्ट व्हिडिओमध्ये माझ्या बघितलं असेल तेव्हा मी मागवले होते. तर ते हे आहेत का, तर ते हे नाही आहेत, ते मी रिटर्न केले होते, कारण की त्याच्यामध्ये थोडासा मला डॅमेज झाल्यासारखं वाटलं होतं त्यामुळे. तर बघा पहिला आहे तो असा आहे, सगळ्यावरती झाडं आहेत आणि कलर असे थोडंसं मऊ आहे कपडा. हा जो होता ना तो कॉटनचे होते आणि हे आहेत ना ते थोडे मऊच आहेत. तर ह्याच्यावरती रेड ब्ल्यू शेड आहे, नंतर ह्याच्यावरती सुद्धा व्हाईट रेड मिक्स कलर आहेत आणि ह्याच्यावरती पण ब्ल्यू व्हाईट रेड असं, आणि हा आहे येलो. तर पहिल्यांदा मी कुठे डॅमेज आहे का चेक करते, कारण पुन्हा काय होतं की रिटर्न तरी करायला बरं. तर याच्या चेन तर खूप छान आहे, चेन सेफ आहेत आणि चेनवाला घेतलेलं बरं असतं सोप्यासाठी, कारण ते रुद्र आहे हलवत राहतो. तर डॅमेज वगैरे कुठे सुद्धा काही नाही. तर 5 उशांची कवर बघू शकता, 1 2 तर पाठीमागं फाईट आहे, पण हा कपडा असा आहे की धुतल्यानंतर सगळं घाण जे असतं ना ते निघून फ्रेश होतो, असा हा कपडा आहे वेल्वेटसारखा, त्यामुळे मी हे घेतलं होतं. आणि ह्याची प्राईस तुम्हाला सांगितली होती मागच्या वेळेसच, काहीतरी 160 का काय रुपयाला मला हे 5 कवर पडलेले आहेत, बघू शकता 5 आहेत. तर हे सुद्धा उशासाठी, तर हे उशांच्या कवरला सुद्धा 1 वर्ष झाले आणि चेंज करता येत नाही जास्त, कारण दुसरं नसल्यामुळे महिन्याच्या महिन्याला तरी कमीत कमी हा पिलो कवर चेंज केले पाहिजेत. तर पिलो कवर खरंच खूप मस्त आहे, क्वालिटी पण मस्त आहे. लिंक तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑलरेडी दिलेली आहे कम्युनिटी पोस्टमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देईलच मी. तर त्यानंतर जसं की मी सुरुवात केली होती की सोफ्याचा कवर जुना झालेला आहे, तर मी कोणतीही गोष्ट गरजेचं असेल तरच घेते, त्याची गरज नसेल तर वायपट खर्च म्हणजे करत नाही थोडक्यात. तर ह्याच्यामध्ये आहे सोफ्याचे कवर आहेत बघा, जे आधीचे माझे ब्ल्यू कलरचे आहेत नेटमध्ये, तोच सेट आहे. मला तो खूप आवडला होता आणि तो दिसायला इतका म्हणजे त्याचा कलर जात नाही आहे, विथ नेट आहे, त्याच्यावरती फ्लावरची डिझाईन आहे, म्हणूनसाठी मी सेम त्याच्यामध्ये हा पिंक कलर घेतला ह्यावेळी. तर हा सुद्धा बघा असा पिंक आहे आणि फ्लावर आहेत मध्ये मध्ये, तर दिसायला खूप हा महाग आहे आणि हा खूप जास्त स्वस्त आहे, पण मला हा आवडत नाही आहे, कारण की हे नवीन होतं तोपर्यंत छान दिसत होतं, आता थोडं जुनं झालं आहे, ते थोडा कलर गेला का ते झालं आहे, फाटलं बिटलं नाही आहे, फक्त थोडा कलर गेल्यासारखं झालं आहे, त्यामुळे मग मला ते नको वाटते. तर ते पण वापरायचं, हे पण वापरायचं. आणि ते दुसरं नेटचं आहे ते फाटलं आहे, हे चांगलं आहे. तर हे तिन्हीतलं जे वापरता येईल ते. तर आता म्हटलं नवीन वर्ष सुरू झालं तर नवीन वर्षाला पहिल्यांदा घरामध्ये काही वस्तू घेऊया. तर बघा हा असा आहे सोफ्याचा कवर, तर मी लावून दाखवते सुरुवातीला सगळं. आज मी चेंज करणार आहे, तर पटापट सगळं चेंज करूया, तर मगच तुम्हाला फायनल लुक दाखवते कसा होतोय ते. तर बघा, सगळ्यात पहिलं मी बघा रुद्रचा पसारा एवढा पसारा करून ठेवतो ना, मला तर नको नको वाटतं. जेवढं पण मी गोळा करेल तेवढं तो तसंच पुन्हा रिपीट करून ठेवतो आणि मला ते पुन्हा खाली ठेवलेलं पुन्हा वर कसं येतं ना तेच कळत नाही. तर आता सुरुवातीला मी उशांचे कवर जे आहेत जुने ते काढून घेणार आहे सगळे, कारण ते खूप दिवसापासून म्हणजे धुते मी, एक महिन्यातून एकदा धुते उशांचे कवर, पण जास्त काही धुत नाही, कारण एवढ्या जास्त उशा यूजच होत नाहीत, ठेवलेल्या असतात फक्त सोफ्यावरती. तर उशा तर ना बिना कवरच्याच खूप छान दिसत आहेत, त्याचे कलर पण थोडे अपोजिट आहेत ना त्यामुळे. पण कवर नाही घातला तर रुद्र ठेवणार नाही, एवढा मळवून टाकेल ना, म्हणूनसाठी मग कवर घालावेच लागत आहेत. तर मी सगळ्या उशांचे कवर काढून घेतले आणि आता ट्राय करते घालायला. तर मागच्या वेळीसुद्धा मी ज्यावेळी उशांचे कवर घेतले होते ना तेव्हा पण मी त्या बघितलं होतं, तर ते उसवतं, त्याची शिलाई ना खूप मोठी असते आणि आज पण मला तसंच वाटलं की उसवतं आहे का काय, म्हणून मग मी ठरवलं की शिलाई द्यायची आणि मगच उशांना कवर लावायचं. तर मी प्रत्येक गोष्ट आणली की आधी डबल शिलाई करते, कारण जी रेडीमेड कपड्यांची शिलाई असते ना ती एकदम नाजूक आणि मोठी मोठी असते, ती सहज थोडासा ताण बसला की लगेच उसवलं जातं. आणि आमचा रुद्र आहेच त्याच्यावरती उड्या मारायला, नाचायला. तर म्हटलं चला पटपट आधी उशांच्या आपण कवरला शिलाई करून घेऊ. तर मी आता इथं डबल शिलाई करते उशांच्या कवरला. तर घरात मशीन असल्याचा हा एक खूप मोठा फायदा आहे बरं का, की जेव्हा पाहिजे तेव्हा आपण वापरू शकतो आणि आपले जे काही कामं असतील ते आपण करून घेऊ शकतो. हे खरं तर खूप चांगलं आहे. तर रुद्राचं चाललं होतं मधी मधी की हे काय आणलं आहे, काय करायचं आहे, मी मदत करू का वगैरे वगैरे त्याचं चाललं होतं. तर बघा दोन्ही डबे घेऊन येत होता आणि सेम सेम कुणी आणले, सेम सेम कुणी आणले असं त्याचं चाललं होतं. आणि त्याला म्हणजे इतकं एखादी गोष्ट नवीन आली काही असू दे, त्याच्या भलेही कामाचं नसलं तरी पण त्याला खूप आवडतं आणि लय एन्जॉय करतो त्या गोष्टीसोबत. तर मी आता इथं माझे कवरला पटापट शिलाई मारून घेणार आहे, डबल शिलाई. तर माझ्याकडे भरपूर असे उशांचे कवर शिलाईसाठी येतात बरं का, कारण कोणी पण सोप्यांना साधारणतः 3-4 महिन्यातून कवर बदलतात, त्यामुळे माझ्याकडे येतात. आणि मग मी एका उशीला 15 रुपये असं घेते, कारण मोठा घेर असतो आणि एका उशीला 15 घेते, कधी कधी 10 घेते. तर खूप परवडतं बरं का याच्यामधूनसुद्धा. छोटी छोटी भले शिलाईचं काम नाही आलं, ब्लाऊज नाही आले, ड्रेस नाही आले, पण असली छोटी छोटी कामं केली ना तरीसुद्धा बऱ्यापैकी पैसे मिळतात. आपल्या घरच्या घरी छोट्या मोठ्या गरजा तरी भागू शकतात. त्यामुळे छोटं छोटं तरी काहीतरी केलंच पाहिजे असं मला वाटतं बरं का पर्सनली. घरात बसून न राहता काहीतरी करत राहायचं.
म्हणजे कसं की आपलं स्वतःचं कुणावरती डिपेंड नाही राहायचं, स्वतः इंडिपेंडंट व्हायचं. उगाच दुसऱ्यांवरती डिपेंड राहिलं की दुसऱ्यालाच वाटतं की हां हिचं सगळं माझ्यावरतीच आहे. तर असं न करता थोडंसं स्वतः कमवण्याचा प्रयत्न करायचा. तर मी तर पहिल्यापासूनच ठरवलं होतं की स्वतःच काहीतरी करायचं, दुसऱ्यांच्या ह्याच्यावरती बिलकुल म्हणजे असं जगायचं नाही असं मला तर वाटायचं. त्यामुळे मी सुरुवातीला रुद्र होईपर्यंत काही नाही केलं, तेव्हा माझं कॉलेज पण सुरू होतं. पण कॉलेज संपलं चालू असतानाच मी केकचं चालू केलं होता बिझनेस. तर त्यावेळीसुद्धा मी 5,000 रुपये इन्व्हेस्ट केले आणि मग केकचा बिझनेस स्टार्ट केला होता. पण एवढा काही खास चालला नाही आणि महत्त्वाचं मला मेहनत खूप वाटायची, कारण मला एकतर भांडी घासायचं आणि स्वयंपाकाचा इतका कंटाळा आहे आणि त्यात मला तेच करावं लागायचं. एक केक बनवला ना, एका केकच्या मागं जास्तीत जास्त 70 रुपये मला फायदा पडायचा, 50 ते 60-70 आसपास फायदा पडायचा. आणि मग त्याच्यामध्ये भांडीच इतकी व्हायची ना धुवायला, पूर्ण बेसिन भरून जायचं केकच्या भांड्यांनी. आणि चिकट असतं सगळं, केकचं म्हटलं की सगळं चिकट असतं, एकदम चांगली व्यवस्थित भांडी धुवावी लागतात. तर त्यामुळे मग अजूनही आहे, पण आता मला सगळं एवढं ॲडजस्ट होत नाही, त्यामुळे मी करत नाही. पण रुद्रच्या बड्डेला बघू, मी स्वतः बनवणार आहे केक, कारण त्याच्या बड्डेला मागच्या वेळी पण मीच बनवला होता. जसं मी स्टार्ट केला होता तसं त्याच्या बड्डेला प्रत्येक वेळी मीच बनवते आणि आमच्या सगळ्यांच्या बड्डेला मीच बनवते. तरीच आता सगळ्या उशांची झाली होती शिलाई करून, तर आता म्हटलं चला. तर रुद्राला तर ते पलटीसुद्धा सरळसुद्धा करायचं होत नाही आणि कारभाऱ्याचं तर काय विषयच नाही. तिकडे बसतात बघा सकाळपासून. आज आहे संडे, संडे असलं की माझी साफसफाई असते. खरं तर संडेला लोकांना वाटतं सुट्टी रिलॅक्स, असं काही नाही. उलटं जास्त बायकांनाच काम असतं. संडेला सगळी साफसफाई करावी लागते, छोट्या मोठी कामं असतात, वाढतात उलटं. रेग्युलरपेक्षा जास्त संडेलाच काम असतं माझं तर मला असं वाटतं. आणि एका कामाला हात लावा येणार नाही. आता हे उशांचे छोटे मोठे कवर लावणं किंवा मी जे उशांचे कवर स्टिच करून देते ते पलटी करणं, असलीसुद्धा कामं त्यांच्याच्याने होत नाही. मोबाईलमध्ये ॲक्च्युली मलाच खरं वाटतं, आश्चर्य वाटतं की कसं काय बोर होत नाही, पूर्ण दिवस बघणार. ते वायफाय घेतले ना त्याची चूक आहे खरं तर. आधी आपला ते मोबाईलचा डेटा संपला एका दिवसाचा की मोबाईल गप्प बसायचा, पण आता असं नाही, कंटिन्यू सकाळी उठल्यापासून ते रील्स बघायला चालू करतात, ते रात्री झोपेपर्यंत रील्स बघतात. बिलकुल दुसरं काय स्वतःचं करायचंसुद्धा कंटाळा येतो, फ्रेशसुद्धा होत नाही. तसंच येणार क्रिकेट खेळून आणि तसंच लोळत पडणार पडणार आणि जेव्हा मनात येईल भूक लागली तेव्हा खाणार, झालं असं असतं त्यांचं. मला खरं तर आश्चर्य वाटतं की इतकं कसं बाई कोणी आळशी असू शकतं. बिलकुल म्हणजे एकासुद्धा कामाला सुट्टी असल्यासुद्धा हात नाही लावायचा.
आणि तसं पण त्यांना कंपनीत इतकं काही लोड नसतं बरं का. बाकीच्या लोकांना कशी कष्टाची कामं असतं, तसं कष्टाचं वगैरे काही काम नसतं. नुसतं ACमध्ये बसायचं आहे बसायचं आहे, कामं करायची आणि यायचं आहे, एवढंच काम असतं त्यांना तिथे. इतका काही लोड वगैरे नसतो. तर आता मी सोफ्याची कवर लावते. तर सोफ्याची कवर आधीचा ब्ल्यू आहे ना, सेम त्यातलाच मी घेतला, कारण मला तो ब्ल्यू खूप आवडला होता नेटचा आणि धुतलं ना अजून जास्त चांगलं दिसतं, त्यामुळे मग मी त्यातलाच पिंक कलर घेतला. पण जे ब्ल्यू होते ना ते जॉईंट होते, एकदम लांब असे 16चा पॅक होता. पण ह्यावेळी त्यांनी कट करून दिले तुकडे तुकडे, 3चा सेट वेगळा आणि चेअरचा वेगवेगळा. तर पलीकडच्या सोफ्याला लावलं. आता टेबललासुद्धा मी कवर लावते. तर टेबलला कवरची गरज अशी नसते बरं का, पण रुद्र काय करतो खूप चिकट करून ठेवतो, म्हणून मी कवर लावते. आणि ह्यावेळी झाले असं की त्यांनी तोडून दिलेत, म्हणजे कट करून सोफ्याचे कवर दिले, त्यामुळे मला आता हे जॉईंट करावे लागणार, कारण आमचा जॉईंट सोफा आहे, सिंगल चेअरवाला नाही आहे, त्यामुळे मग जॉईंट करूनच घ्यावं लागणार. तर मागच्या वेळी असं नव्हतं, मागच्या वेळी त्यांनी जॉईंटच दिलं होतं, त्यामुळे मी फक्त कट करून लावलं होतं. तर बघा मशीनचे किती जास्त फायदे. आता जर माझ्याकडं मशीन नसती तर मला ह्या कामासाठी 101% बाहेर जावं लागलं असतं, कारण सिंगल सोफा नाहीच आहे, डबल सोफा आहे, त्यासाठी डबलच कवर पाहिजे. तर आता माझं इथं चाललं आहे ते कवरला शिलाई द्यायची, म्हणजे जोडायचं चाललं आहे कवर. तर असली छोटी मोठी कामं घरच्या घरी करणं खरंच म्हणजे, नाहीतर आता ह्याच्यासाठी माझा बाहेर जा, तिथून आणा, किती वेळ गेला असता, त्यापेक्षा हे स्वतःचं स्वतः घरात होतं आहे. आणि आज माझं झोपणं तर शक्यच नाही, कारण आता वाजले होते 3, 3:30 वाजत आले होते. माझं एक काम चाललं आहे आणि अजून खूप सारं बाकी आहे, पुढे अजून पेंडिंग आहे खूप सारं. तर बघा आता माझं चाललं आहे इथं शिलाई द्यायची. तर होत असं होतं की नेटचा कपडा आहे ना हा, त्यामुळे धागा बार बार तुटत होता आणि संपत पण होता. किती धागा यूज होतो, खरंच धागा भरपूर यूज होतो. आता शिलाई केली मी उशांच्या पूर्ण, त्यामुळे एक बॉबिन भरलेली पूर्ण त्यामध्ये संपली, त्यामुळे धागा भरपूर यूज होतो. आणि त्यामुळे मग धागे पण मी खूप सारे घेऊन ठेवते. अलीकडे बघा तुम्हाला दिसत असतील 2-2 बॉक्स धाग्यांचे भरलेले आहेत. जो लागेल तो पटकन घेता येईल. एका एकासाठी प्रत्येक वेळी कुठे दुकानात जा आणि तिथून मॅचिंग धागा घेत बसा, त्यापेक्षा घरीच एकदम सेट घेऊन ठेवायचा, टेन्शनच नाही. तर बघा दोनच कवर मला जोडायचे आहेत, त्यामध्ये किती वेळ गेला, कारण बार बार ते धागा संपणार तुटणार सारखा असं होत जातं. नेटचा कपडा असल्यामुळे सुई परफेक्ट अशी चालत नव्हती त्याच्यावरून. तर आता मी काय केलं, आधीचा जो कवर आहे ना तो बऱ्यापैकी फाटला आहे, यूज करण्यासारखा जास्त राहिलेला नाही. मग काय केलं, ते डबलचे होते ते मधून कट केले साईडला लावण्यासाठी.
तर साईडला खरं तर गरजेचं आहे मधल्यापेक्षा, कारण साईडला रुद्र काय करतो, वरती तिथे साईडच्या कट्ट्यावरती त्याच्या खायच्या वगैरे प्लेट असतात, बिस्किटं ते सगळं ठेवतो आणि मग सगळे डाग सोप्याला लागतात. तर बघा फायनल लुक बघा कसा दिसतोय. तर मी आत्ताच व्यवस्थित ठेवलेलं, त्यानं नाचून नाचून लगेच खराब केलं. मला तर ना नको नको झालं आहे. <laughs> तर बघा हा सोफा जॉईंट असल्यामुळे इथं जॉईंट मला कवर करून घ्यावे लागले. तर असा व्यवस्थित आता मी सोफ्याची कवर लावले तर खूप फ्रेश वाटतं. आणि बघा कारभाऱ्याचा अजून पण हातात मोबाईल आहे, किती पण सांगा मोबाईल हातातनं खाली ठेवणार नाही, एका दुसरं कामसुद्धा करणार नाही. जसं की आता संडे आहे तर रुद्राची छोटी मोठी कामं करावी लागतात, जसं कपडे इस्त्री करणं, बॅग साफ करणं, बॅगमध्ये काय काय आहे चेक करणं, असलीसुद्धा कामं त्यांच्याच्याने होणार नाही. तर आता मी आले बेडरूममध्ये, कारण कपडे इतके अस्ताव्यस्त आज झाले होते ना, आजमध्ये भरपूर दिवसापासून ते माझं चाललं आहे की ठेवायचे नीट, ठेवायचे नीट, पण होतच नाही. असं मी विचार करते आज ठेवायचेच, पण त्या दिवशी नेमकं दुसरं काहीतरी काम येतं आणि मग ते राहून जातं. तर हा जो टेबल आहे तो मी आज स्टिचिंगसाठी म्हणजे कपडे कटिंग करण्यासाठी घेते, कारण फरशीवरती कटिंग करताना ना कॅमेरा व्यवस्थित ॲडजस्ट करता येत नाही. त्यामुळे मग आता टेबल म्हटलं आपण कटिंगसाठी वापरावा आणि जो पहिला आहे तो स्टिचिंगसाठी ठेवावा असं माझं चाललं आहे. त्यामुळे मग आता कूलरची पण गरज नाही आहे, त्यामुळे कूलर टेबलवर ठेवायची गरज नाही आता, कारण आता खूप जास्त थंडी वाढले. इकडेसुद्धा आता बऱ्यापैकी 1-2 दिवसापासून थंडी जाणवते. त्यामुळे बघा आता माझं इथं आणि रुद्राचं माझ्या मागंच असतं, इतकं मागं ना, तर मी चेक करत होते की टेबलाखाली कूलर बसेल का, कुठे बसेल, तर कपाट पॅक केलं तर ना कपाट नव्हतं त्यावेळी आमची उलटा कपडे बाहेर एकदम परफेक्ट राहायची. कपाट घेतल्यानंतर आता कपाटात कपडे बसत नाहीत, मात नाहीत, एवढी कपडे झालेत. तरी कपडे जास्त नाही, पण कपाटच आम्ही जरा छोटं घेतलं होतं, त्यामुळे ॲडजस्ट करावं लागतं भरपूर. तर हे रुद्राचं बघा, तर अजून ह्या टेबलवरचे रेनकोट वगैरे, पाऊस गेला तरी आम्ही रेनकोटच्या घड्या घातल्या नाहीत, तसंच आहे अजून जसंच्या तसं. तर आता मी म्हटलं चला भरून ठेवावे रेनकोट वगैरे, आता काही गरज नाही याची, आता उन्हाळा सुरू होईल, आता काय पुढच्या पावसाळ्यापर्यंत याची काही गरज नाही. मग हे सगळं मी काय करते, तर रुद्राचं बघा माझ्या शॅम्पूच्या पुड्या ठेवून आला बाथरूममध्ये, विचारतसुद्धा नाही की ठेवू का, आपोआप त्याला जे काम वाटतं तो आपोआप करत राहतो. तर आता हा टेबल मी स्वच्छ केला आणि आता रुद्राची खेळणी, तर कॅमेरा लावायच्या आधीच मी त्याची खेळणी भरली होती. आमच्या ह्या घरात तर सदैव खेळणी इसकटलेलीच असतात, सगळा नुसता धिंगाणा असतो. तर मी चेक करत होती की कूलर खाली बसेल का टेबलाच्या, पण नव्हता बसत, टेबल उचलत होता. मग मी इकडच्या कोपऱ्यातच म्हणलं कूलर ठेवून देऊया, त्यामुळे मग इकडंच ठेवून दिला. आणि रुद्राचं बघा कसं चाललं आहे, त्याच्या टॉयचं त्याचं लय असतं, लय मदत करतो. बघा कसं उचलून ठेवतोय. <laughs> त्याची मला सगळ्यात जास्त मदत होती. उलटं त्याच्या पप्पाची मला बिलकुल मदत होत नाही. एका कामातसुद्धा मदत करणार नाही. नशीब ती बाहेरनं ते दूध बीध आणायचं तेवढं तरी काम करतात, नाहीतर काय. मी तर त्यांना म्हणते बसून बसून ना बुरा लागायचा. <laughs> मी तर त्यांना सारखी म्हणत असते, एवढं एका जागेवर बसायचं कसं शक्य आहे? मला तर कंटाळा येतो एका जागेवर जास्त वेळ बघायचा. आणि महत्त्वाचं मोबाईलसुद्धा मी एवढा जास्त बघत नाही. आता मला माझी कामं करावी लागतात मोबाईलमध्ये, त्यामुळे मी तेवढा वापरते. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा आणि खूप सारं प्रेम द्या. Bye bye.